श्रीराम समर्थ श्रीराम. 11व्या दशकातला पहिला समास सिद्धांत निरूपण, आणि या सिद्धांत निरूपणाचा आपण या ठिकाणी प्रारंभ करतोय. श्रीराम समर्थ श्रीराम. आकाशापासून वायो होतो, हा तो प्रत्यये येतो, वायोपासून अग्नी जोतो, सावध ऐका श्रीराम. वायोची कठीण घिसणी तेथे निर्माण झाला वन्ही, मंद वायो शीतळ पाणी तेथून झाले श्रीराम. आपापासून झाली पृथ्वी ते नाना बीजरूप जाणावे, पृथ्वीपासून बीजापासून उत्पत्ती व्हावी, हा स्वभावची आहे श्रीराम. मुळी सृष्टी कल्पनेची कल्पना आहे मुळींची, जयेपासून देवत्रयाची काया झाली श्रीराम. निश्चळामध्ये चंचळ तेची कल्पना केवळ, अष्टधा प्रकृतीचे मूळ कल्पना रूप श्रीराम. कल्पना तेची अष्टधा प्रकृती, अष्टधा तेची कल्पना मूर्ती, मुळाग्रापासून उत्पत्ती अष्टधा जाणावी श्रीराम. पंचभूते तीन गुण आठ झाली दोन्ही मिळून, म्हणून अष्टधा प्रकृती जाण बोली देते श्रीराम. मुळी कल्पना रूप झाली, पुढे तेची फापावली, केवळ जडत्वास आली सृष्टीरूपे श्रीराम. मुळी झाली ते मूळ माया, त्रिगुण झाले ते गुणमाया, जडत्व पावली ते अविद्या माया सृष्टीरूपे श्रीराम.
पुढे चारी खाणी झाल्या, चारी वाणी विस्तारल्या, नाना योनी प्रगटल्या, नाना व्यक्ती श्रीराम. ऐसी झाली उभारणी, आता एका संहारणी. मागील दशकी विशद करुनी, बोलिले असे श्रीराम. आपली ब्रह्माकार वृत्ती तदाकार ठेवून, म्हणजे ब्रह्माकार वृत्तीला जशीच्या तशी ठेवून आपल्याला हे सगळं कार्य करता येतं. आणि ही वृत्ती तशाच पद्धतीनं ठेवून सुद्धा, तशाच पद्धतीनं शाबूत ठेवून सुद्धा लोकसंग्रहाचा व्यवहार उत्तम प्रकारानं आपल्याला सांभाळणं शक्य होतं. आणि यालाच संतांनी सहज स्थिती असं म्हटलेलं आहे. आणि त्या सहज स्थितीचं वर्णन समर्थांनी या क्रमशः या विषयाच्या अनुषंगाने आपल्या समोर ठेवलंय. आत्मज्ञानानंतर सर्व ठिकाणी आत्मस्वरूप आहे किंवा असतं याची पूर्ण अनुभूती आपल्याला येत असते. त्याचवेळी अंतःकरणातील सर्व संकल्प मावळतात आणि अभेद वृत्तीमुळे सर्व प्राणीमात्रात ब्रह्मदर्शन आपल्याला घडत असतं. या समासामध्ये सिद्धांत म्हणून समर्थांनी जे आपल्या समोर ठेवलेले आहेत त्या सिद्धांताचं चिंतन आपल्याला करायचं आहे. सिद्धांत म्हटलं की तो विषय त्या ठिकाणी पूर्ण झाला असा त्याचा अर्थ असतो. जेव्हा आपण एखाद्या विषयाचं प्रतिपादन करतो किंवा एखादा विषय समजावून सांगत असतो तेव्हा त्या विषयाचा पूर्वार्ध आपण ठेवत असतो समोर. तो पूर्वार्ध झाल्यानंतर त्याचा उत्तरार्धही आपल्या समोर येत असतो. आणि पूर्वार्ध आणि उत्तरार्ध झाल्यानंतर या पूर्वार्धाचा आणि उत्तरार्धाचा जो काही निष्कर्ष असेल, जे काही त्याचं सार असेल त्याला सिद्धांत असं म्हणतात. आणि तो सिद्धांत काय घ्यायचा या सगळ्या चिंतनावरून आता आकाशापासून वायू होतो याचं चिंतन समर्थांनी आपल्या समोर ठेवलं. हा आपल्या अगदी नित्याचा अनुभव आहे, त्याचा प्रत्यय आपल्याला प्रत्यक्ष आपण घेतलेला असतो. आता ही गोष्ट आपण या ठिकाणी ओवी वाचली की आपल्या लक्षात येतं की आकाशापासून वायू होतो हा तो प्रत्यय येतो, म्हणजे ते आपल्या डोळ्यांनी आपल्याला पाहायला मिळतं. वायूपासून अग्नी जोतो सावध ऐका, वायूपासून अग्नीची निर्मिती होते, हाही सिद्धांत समर्थांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला आत्मज्ञानाचं चिंतन आणि आत्मज्ञानाच्या स्वरूपाच्या दिशेनं आपल्याला साधकांनी करायची वाटचाल ही समर्थांनी मुख्य प्रतिपादन सिद्धांत रूपानं आपल्या समोर या ठिकाणी ठेवलेली आहे. प्राणीमात्रामध्ये अभेद वृत्ती ही आपल्या धारणेमध्ये केव्हा निर्माण होते? जेव्हा ब्रह्मतत्वाचा आपण पूर्णपणे आपला निर्णय किंवा निश्चय ठाम स्वरूपाचा होतो. सगळीकडे आपले पाहण्याची दृष्टी जी आहे, ही पाहण्याची दृष्टी जेव्हा एकरूप होते तेव्हा तो प्राणी कोणताही जरी असला तरी त्याच्यातलं त्या प्राण्याचं स्वरूप जरी कोणत्याही प्रकारचं वेगळं असलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये असणारं तत्व जे आहे, त्याच्यामध्ये असणारं ब्रह्मतत्व जे आहे, हे ब्रह्मतत्व मात्र एकच असतं. आणि तोच सिद्धांत समर्थांनी अनेक ठिकाणी आपल्या समोर मांडलेला आहे की अभेद बुद्धी हा आत्मज्ञानाचा प्राण आहे. आणि ही अभेद बुद्धी जी आहे, अभेद म्हणजे कुठल्याही प्रकारचा कोणत्याही वस्तूमध्ये आपण भेद ठेवू नये. सगळ्या संतांनी आपल्या समोर या भेदाबद्दल अनेक प्रकारानं विवरण करून सांगितलेलं आहे. समर्थही तोच विषय या ठिकाणी प्रतिपादन करतात की अभेद बुद्धी, जसं समर्थांनी रामाकडे मागणं मागितलं की अभेद भक्ती दे रे राम, म्हणजे कोणत्याही प्रकारचा माझ्या भक्तीमध्ये कशाही प्रकारचा भेद असू नये. तशी अभेद भक्ती जशी मागितली तशी अभेद बुद्धी सुद्धा आपल्याला परमेश्वराकडे मागायची आहे. कारण जोपर्यंत आपल्या मनामध्ये भेद असतो, जोपर्यंत आपल्या अंतःकरणामध्ये भेदभाव आपण ठेवलेला असतो, तोपर्यंत परमात्म तत्वाचा स्पर्श आपल्याला होत नाही. आणि परमात्म तत्वाचा स्पर्श होण्यासाठी मनातला द्वैत भाव, मनातला भेदभाव, मनातली द्वैत संकल्पना जी आहे, ही द्वैत संकल्पना आपण पाहिलं की ज्या ज्या ठिकाणी द्वैत संकल्पना आहे, द्वैत म्हणजे दोन, जिथे दोन प्रकार आहेत, जिथे दोन मतं आहेत, त्या ठिकाणी आपण असं नेहमी म्हणतानाही व्यवहारामध्ये म्हणतो की ते एकमत होईपर्यंत काही खरं नाही. हे जसं व्यवहारामध्ये आपल्याला पटतं तसं परमार्थामध्ये का अवघड वाटत असेल? हे प्रपंचातलं दोन मतं आपल्याला कार्यसिद्धीला जाण्यासाठी नेहमी आड येत असतात. कोणतंही कार्य यशस्वी होत नाही. ज्या ठिकाणी समर्थ असं म्हणतात की मता मतांचा गलबला कोणी पुसेना कोणाला, जिथे दोन मतं असतील, जिथे द्वैत भाव असेल, जिथे दोन असतील म्हणजे तिथे मी आणि तू अशा प्रकारची धारणा जिथे असेल तिथे आपल्याला एक तत्वाचा स्पर्श होत नाही. आणि एक तत्वाचा स्पर्श होत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या परमात्म्याचं दर्शन किंवा त्याचं ज्ञान होण्याची शक्यता अजिबात असत नाही. म्हणून अभेद बुद्धी जी आहे ही अभेद बुद्धी ही त्यासाठी महत्वाची आहे. आणि तोच विषय समर्थांनी या पूर्ण समासामध्ये आपल्या समोर ठेवलाय की साधनेनं ज्याचा अहंभाव गलित होऊ लागतो, आता सगळीकडे आपण जर पाहिलं की सिद्धांतापर्यंत जाण्यासाठी, सिद्धांत एकदा निश्चित म्हणजे त्याचा निष्कर्ष आपल्या हाती येण्यासाठी किंवा जोपर्यंत हाती लागत नाही तोपर्यंत आपल्याला एक अडसरमध्ये नेहमी आलेला पाहायला मिळतो की अभेद बुद्धी आपली का निर्माण होत नाही, अभेद भक्ती का निर्माण होत नाही, तर त्याच्यामध्ये आड येणारा सगळ्यात महत्त्वाचा शत्रू जर कुठला असेल तर अहंकार नावाचा शत्रू तो आपल्या नेहमी आड येत असतो. म्हणून साधनेनं हा अहंभाव गलित गात्र होण्याची आवश्यकता आहे. दुसरा त्याच्यावरती काही उपाय असत नाही. कुठल्याही आपण गुरूंच्याकडे गेलो आणि कोणत्याही सद्गुरूंना जाऊन आपण शरण गेलो आणि त्यांना म्हटलं की माझा अहंकार जाण्यासाठी किंवा हा अहंकार घालवण्यासाठी काहीतरी औषध द्या, असा काहीतरी म्हणाले उपाय सांगा, असा काहीतरी आम्हाला एखादा ताईत द्या, अशी काहीतरी एखादी उपाययोजना सांगा की आमचा अहंकार जाईल आणि हा अहंकार जाऊन आम्हाला भक्ती, ज्ञान आणि वैराग्याची प्राप्ती होईल, असं काहीतरी म्हणाले सांगा. आपल्याला खरं सांगू की परमार्थामध्ये असं कोणतंही शास्त्र, असं कोणताही कुठलाही उपाय अजून तरी निघालेला नाही की हा उपाय करा म्हणजे तुमचा अहंकार जाईल, हा उपाय करा म्हणजे तुमच्यावरती ते अज्ञान तुमच्यातलं निघून जाईल. त्याच्यावरती एकमेव रामबाण जर कोणता उपाय असेल तर साधन करणं, उपासना करणं, नामस्मरण करणं, ध्यान करणं आणि आपल्या स्वतःचा शोध घेणं. आपल्या स्वतःचा जेव्हा आपण शोध घ्यायला लागतो तेव्हा आपल्यातला अहंकार मावळल्याशिवाय आपल्याला आपल्यातला शोध घेण्याची इच्छाच होणार नाही आणि तो शोध लागल्याशिवाय आपल्याला परमात्मा तत्वाचं दर्शन होणार नाही. म्हणून समर्थांनी या ठिकाणी असं म्हटलंय की साधनेनं ज्याचा अहंभाव गलित गात्र होतो त्याच्या अंतरातील जाणीव जी आहे ती समर्थ म्हणतात ती जाणीव सूक्ष्म होत जाते आणि ही सूक्ष्म जाणीव जेवढी जेवढी म्हणून सूक्ष्म होत जाईल, परमार्थासाठी आपलं मन आणि आपलं अंतःकरण अत्यंत हळूवार होण्याची आवश्यकता आहे, अत्यंत नाजूक होण्याची आवश्यकता आहे. तसे आपण आपल्या स्वतःच्या शरीराबद्दल किंवा स्वतःच्या देहभावाबद्दल इतके आपण अगदी स्वतःच्या देहाला जपत असतो कमालीच्या पलीकडे, किती त्या देहाचे लाड करतो, किती त्या देहाला आपण अगदी सांभाळत असतो अक्षरशः.
पण आपण कशाला सांभाळतोय? नाशिवंत वस्तूला सांभाळतोय. आपण कशावरती प्रेम करतो आहोत? तर नाशिवंत वस्तूवरती प्रेम करतोय. मग हे नाशिवंत वस्तूवरती प्रेम करण्याची जी प्रक्रिया आहे तीच प्रक्रिया आपल्याला परमार्थामध्ये राबवायची आहे. त्याच्यासाठी काही वेगळं प्रेम कुठून, कुठल्या बाजारातून विकत आणायचं नाहीये किंवा स्वर्गातून आणायचं नाहीये. जे प्रेम माझ्या नातेवाईकांच्या बद्दल, माझ्या भावाबद्दल, माझ्या बहिणीबद्दल, माझ्या जवळच्या अगदी जवळच्या मित्राबद्दल माझ्या अंतःकरणामध्ये जे प्रेम असतं तेच प्रेम मला भगवंताच्या चरणी लावायचंय. फक्त भगवंताच्या ठिकाणी लावण्याचं प्रेम वेगळं आणि घरामध्ये असणारं प्रेम वेगळं, असा प्रेमाचे दोन प्रकार असत नाहीत. एखाद्याबद्दल, एखाद्या अगदी प्रिय व्यक्तीबद्दल त्याच्या घरामध्ये किंवा स्वतः त्या प्रिय व्यक्तीची एखादी जर दुर्घटना झाली, आपला अंतःकरण असा हळहळतं, खूप चांगला माणूस होता हो. हे जे प्रेम आहे ना, हे प्रेम आपल्याला त्या व्यक्तीवरती असणारं प्रेम आपल्याला भगवंतावरती लावायचं आहे. की आज इतके वर्ष झाली आम्ही हे सगळं करतोय, वाचन करतोय, चिंतन करतोय, पारायण करतोय, जप करतोय, उपासना करतोय, पण आम्हाला परमात्म तत्वाचा स्पर्श होत नाही. त्याचं कारण आम्ही रोज शोधण्याची आवश्यकता आहे. आणि हाच सिद्धांत रूपानं विचार समर्थक या ठिकाणी करायला सांगतात की देहबुद्धीची माणसं स्वतःच्या देहाच्या नित्यक्रिया जितक्या तन्मयतेनं, जितक्या तळमळीनं करत असतात, अंतःप्रेरणेनं करत असतात, सहज स्थितीनं करत असतात, तितक्याच अंतःप्रेरणेनं सहजतेनं आत्मबुद्धीची माणसं जी आहेत, ही आत्मबुद्धीची माणसं प्राणीमात्राशी तितक्याच तन्मयतेनं ती एकरूप झालेली असतात. म्हणून अंतःप्रेरणा किंवा प्रतिभा जी आहे, ही अंतःकरण आणि प्रतिभा जी आहे प्रत्यक्ष ब्रह्माची शक्ती आहे असं समर्थ या ठिकाणी म्हणतात. म्हणजे या सगळ्या ओव्यांचं चिंतनाचं सार मी आपल्याला सांगतोय की याच्यातून आपल्याला काय घ्यायचंय. तर याच्यातून नुसती ओवी वाचली तर आपल्या लक्षात येणार नाही. नुसत्या ओव्यांचा अर्थ पाहिला तरी सुद्धा आपल्याला जो समर्थांना अत्यंत सूक्ष्म विचार प्रतिपादन करायचा आहे, नुसता सांगायचा नाहीये तर तो आत्मसात करायचा आहे. तर या ओव्यांचं चिंतन आपल्या अंतःकरणाशी आपण काय करायचंय ते चिंतन मी आपल्या समोर ठेवतोय की अंतःप्रेरणा आणि प्रतिभा जी आहे ती प्रत्यक्ष ब्रह्माची शक्ती आहे आणि याच ब्रह्माच्या शक्तीला संत शारदा असं म्हणतात.
ती शारदा सर्व संतांनी तिचं वर्णन केलं की साधकाची बुद्धी पूर्णपणे निर्मळ झाली, त्याची अहंता मावळली, वासनेचं निर्मूलन झालं, म्हणजे त्याची वृत्ती ही ब्रह्माकार आणि ब्रह्माच्या ठिकाणी स्थिर होते. आता किती छान समर्थाने विचार मांडला की त्याची बुद्धी पूर्णपणे निर्मळ झाली पाहिजे, म्हणजे बुद्धीवरती असणारं अज्ञानाचं आवरण हे पूर्णपणे दूर झालं पाहिजे, त्याची अहंता मावळली असली पाहिजे आणि वासनेचं निर्मूलन झालेली असण्याची आवश्यकता आहे. आणि ही वासना एकदा निर्मूळ झाली की मग त्याची वृत्ती स्थिर होते. म्हणून साधकाचा अद्वैत भाव त्याच्या ठिकाणी उतरतो आणि त्यामुळे त्याची प्रतिभा अखंडपणे वाहू लागते. असा साधक ब्रह्मवृत्तीशी तदाकार होतो, आत्मवृत्तीशी तदाकार होतो आणि तोच सिद्धांत समर्थांनी या ओव्यांच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलाय. आजच्या दासबोध चिंतनामध्ये आपण या समर्थ विचारांचं चिंतन केलं. उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये समर्थ आपल्याला कोणता विषय आपल्या समोर ठेवणार आहेत ते आपण पाहू. जय जय रघुवीर समर्थ.